पशुपालक मित्रांनो नमस्कार. बळीराजा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्व पशुपालक बांधवांचं स्वागत करतो. मी योगेश गारडे, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. या ठिकाणी आमचा जवळपास आता हे बांधकाम जे आहे ते बांधकाम 50 जनावरांच्या मशीनचं बांधकाम आहे आणि त्या पद्धतीचा हा गोठा आम्ही या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये गोभणी या छोटेखानी गावात आम्ही उभारला आहे. आज तुमच्यासमोर एक विषय सांगायचा ना की तो विषय म्हणजे म्हैसीचं रवत करणे. आता रवत करणे चांगलं आहे एवढं आपल्या सर्व पशुपालक मित्रांना माहीत आहे किंवा म्हशीनं असेल किंवा आपल्या ज्या काही रेड्या असतील किंवा पाड्या असतील यांनी रवत करणं हे चांगलं आहे. पण आपल्याला ते चांगलं आहे फक्त इथपर्यंतच माहीत आहे, त्यांनी किती केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, तर त्यावर एक थोडंसं तुम्हाला मला आज चर्चासत्र करायचं, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही समोर नक्की बघा. मित्रांनो, रवत करणारं जे जनावर आहे त्या जनावराच्या पोटात एकूण जवळपास 4 कप्पे असतात. म्हणजे जनावरांनी खाल्लेली वरण आहे जी ती पहिले त्याच्या त्या कोटी पोटात जमा होते, त्याला आपण रुमेन असं म्हणतो. मग या रुमेनमध्ये काय असते, ते बॅक्टेरिया असतात. त्या बॅक्टेरियाला आपण म्हणजे मित्रजीवाणू म्हणतो जवळपास, कारण ते खाल्लेलं जे अन्न आहे ते बारीक करतात, त्याला आपण मित्रजीवाणू म्हणतो. पण या रुमेनमध्ये जे आपण त्यांना म्हशींना खुराक खायला टाकतो, त्यांना आपण जे सुका चारा टाकतो, ओला चारा टाकतो देतो, तो पचतो असं नाही मित्रांनो. ते काय करतात, ते खाल्लेला जो पूर्ण खुराक आहे तो बाहेर आणून त्याला सघळतात. त्या सघळण्याला आपण म्हणजे रवत असं म्हणतो. रवत केल्याने काय होते मित्रांनो, जर आपलं जनावर चांगलं रवत करत असेल तर त्यामुळं सारखं सारखं जर आपलं जनावर जर रवत करत असेल तर त्याने लाळ तयार होते. मित्रांनो, आपल्या जनावरां म्हणजे कमीत कमी 8 तास रवत करणे हे बंधनकारक आहे. म्हणजे शास्त्राचे असे काही नियम असतात की जनावरांना कमीत कमी 8 तास रवत करणं हे बंधनकारक आहे. जेवढा जास्त रवत तेवढं जास्त लाळ, आणि जेवढी जास्त लाळ तेवढं जास्त दूध आपल्याला आपल्या या गोठ्यामध्ये मिळतं. मित्रांनो, आता कसं आहे, आपली मुक्त गोठा संकल्पना नसल्यामुळे आपलं जनावर हे बसून रवत करतं. त्यामुळं आपल्या या जनावरांची जी बसण्याची जी जागा आहे ती जागा स्वच्छ असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं स्वच्छ जागेत बसून जनावर हे मनमोकळेपणानं रवत करतं. त्यामुळं त्याला त्या ठिकाणी कुठलाही एक डिस्टर्बन्स होत नाही आणि एक मनमोकळेपणानं ते आपलं जनावर रवत करतं.
आता रवत काही काही जनावरं करत नाहीत, त्याचे कारणं मित्रांनो असे आहेत किंवा म्हणजे त्या जनावरांच्या याच्यामध्ये मिठाचा वापर कमी असणे, त्याला मुबलक पाणी न देणे आणि एकाच वेळी आपले शेतकरी बांधव काय करतात, हे जास्त वैरण टाकतात. त्यामुळं काय होतं, जनावर हे एकदम असं आपण एक काय म्हणता येईल त्याला, एक होरटसारखं ते स्पीडने खाण्याचा प्रयत्न करतो आणि ते त्याच्या पोटात स्पीडनं गेलं की त्याला ते अपचन होतं, ते पचल्या जात नाही. त्यामुळं त्या पचण्यामध्ये त्याला व्यत्यय येतो आणि त्या जनावराचं मित्रांनो पोट हे गच्च होतं, त्यामुळं ते जनावर रवत करत नाही. हे असे छोटे मोठे काही कारणं असतात. त्यामुळं आपल्याला जनावरांना खाद्य देत असताना हे मुबलक प्रमाणातच देणं गरजेचं आहे. त्याला जास्तही नको आणि जनावरांना कमीही नको. त्यामुळं ती एक काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. तेव्हाच आपलं जनावर हे अशा प्रकारचं झोपून, बघा तुम्ही हा रेडा कसा बसला आहे असा. तर मित्रांनो, ह्या काही गोष्टी आहेत आणि हे बारकावे आहेत जे आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये काम करत असताना जपायचे आहेत. म्हणजे याचं एक उदाहरण असं की आज मी गोठ्यामध्ये दुपारी एक 12 ते 1 वाजल्याच्या दरम्यान आता गोठ्यामध्ये मी प्रवेश केलेला आहे. आम्ही दुपारच्या वेळेनंतर कोणीही गोठ्यामध्ये प्रवेश करत नाही. फक्त मला तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून एक दाखवायचं होतं की म्हशीचा आराम आमच्या म्हशी कशा पद्धतीने करतात आणि त्यांना कसा डिस्टर्ब होतो आणि रवत करण्याचे फायदे काय, तर हे फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं होतं. मित्रांनो, साहजिक आहे, मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत असल्यापासून जवळपास 200-300 किलोमीटरचा प्रवास करून काही पशुपालक मित्रमंडळी जे आहेत ते गोठा बघण्यासाठी येत आहेत. पण एक दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्ही गोठ्यामध्ये हा प्रवेश या कारणामुळेच वर्जित ठेवलेला आहे. कारण आता जेव्हापासून यूट्यूबवरती हा व्हिडिओ व्हायरल होत आहेत किंवा लोकांपर्यंत पोहोचत आहेत, त्यामुळं बऱ्याच लोकांचं एक रेलचेल आमच्या गोठ्यावरती ही वाढलेली आहे. आणि जर डेली जर आपण मित्रांनो जर गोठ्यावरती असा प्रवेश जर देत राहिलो तर त्यामुळे म्हशी डिस्टर्ब होतात, सोबतच आपले जे कामगार आहेत ते कामगारसुद्धा या ठिकाणी डिस्टर्ब होतात. त्यामुळं आम्ही कुठंतरी तो एक प्रवेश वर्जित ठेवलेला आहे. स्वतः आम्हीसुद्धा दुपारा कधी गोठ्यामध्ये येत नाही आणि म्हशींना कधी त्यांच्या रवत करण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्ही डिस्टर्ब करत नाही. त्यामुळं माझ्या घरचे असतील किंवा मी असेल, मी फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्यासाठी या ठिकाणी प्रवेश केला आज गोठ्यामध्ये. म्हणून एक सांगण्यात तात्पर्य की तुम्हाला वाटत असेल की गोठ्यामध्ये प्रवेश वर्जित काय आहे, तर त्याचे कारणं हे आहेत मंडळी, कारण संध्याकाळच्या वेळेला आम्हाला गोठ्यामध्ये त्या दुधावरती परिणाम 100% जाणवतो, दूध 100% कमी होतं. एक म्हैस जर जागेवरून उठली मित्रांनो, तर सर्व म्हशी ह्या हळूहळू हळूहळू उठायला सुरुवात करतात आणि त्या डिस्टर्ब होतात. आणि त्या उभ्या राहिल्यानंतर कमीत कमी त्या अर्धा ते 1 तास त्या खाली बसत नाहीत, त्या रवत करत नाहीत, त्यांचा आराम होत नाही. म्हणून आम्ही ती एक प्रक्रिया जी आहे ती गोठ्यामध्ये प्रवेश बंदीची ती ठेवलेली आहे. तुम्ही या, कॉन्टॅक्ट करा, माहिती तुम्हाला सर्व त्या या या ठिकाणी मी 100% देण्याचा प्रयत्न करेल. आता माझ्या पाठीमागे तुम्ही बघा, तो रेडा तो सध्या रवत करतोय. एकदम डोळे शांत बंद करून तो रेडा त्या ठिकाणी रवत करतोय. अशीच प्रक्रिया ती जनावरांची असते, म्हशीची असते, त्या शांततेने रवत करतात. त्यामुळं हा त्यांच्या आरामामध्ये व्यत्यय येऊ नाही म्हणून हा आम्ही निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे गोठ्यामध्ये प्रवेश वर्जितचा. आणि तुम्ही ते आल्यानंतर असं नाही की तुम्हाला म्हशी दाखवल्या जाणार नाहीत की तुम्हाला काही माहिती सांगण्यात येणार नाही, असं बिलकुल नाही मित्रांनो. पशुपालक मित्रापर्यंत जास्तीत जास्त चांगली माहिती चांगले या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा पोहोचवण्याचा आमचा मानस राहील. आणि मी सुद्धा इथे हजर असल्यानंतर 100% तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. त्यामुळं तुम्हीच ह्या ठिकाणी गोठा तुमचासुद्धा गोठा उभारल्यानंतर तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी काही मित्रांनो बारकावे लक्षात ठेवा. आपले जीवलग नातलग असतील, नातेवाईक असतील, यांचा प्रवेश आपल्या गोठ्यावरती जेवढं शक्यतो होईल तुम्हाला टाळता येईल. आपल्याला माहीत आहे की आपण मनातून आपली त्यांना टाळण्याची इच्छा नसते, पण काही गोष्टी आपल्याला आपल्या जनावरांच्या दूधवाढीसाठी ह्या कराव्या लागतात. त्यामुळं ह्या बारकावे तुम्ही लक्षात घ्या आणि या क्षेत्राकडे वाटचाल करा. धन्यवाद.